राज्यात सध्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून खेड तालुक्यात सुद्धा निवडणुकीत अनेक इच्छुक आपला रस्ता मोकळा करताना दिसत आहेत. आता उमेदवारी अर्ज भरतानाचे शेवटचे 2 दिवस बाकी असताना आज राजगुरुनगर परिषद तब्बल 35 इच्छुकांचे अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये 32 इच्छुक नगरसेवक पदासाठी तर 3 इच्छुक हे नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल झाले. नगराध्यक्ष पदासाठी बापू किसन थिगळे, मंगेश वसंत गुंडाळ व किरण चंद्रकांत आहेर यांनी आपले अर्ज दाखल केले. तीनही इच्छुकांनी मोठ्या शक्ती प्रदर्शनासह आपले अर्ज दाखल करताना आपली शक्ती दाखवण्याचा प्रयत्न केला. मंगेश गुंडाळ यांच्याबरोबर युवक वर्ग जास्त होता. तसेच तालुक्यातील शिंदे गटाचे नेते अतुल देशमुख व अन्य नगरसेवक व कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यासोबत हजर होते. किरण आहेर यांच्याबरोबर व्यापारी वर्ग जास्त होता, तर बापू किसन थिगळे यांच्याबरोबर संपूर्ण थिगळस्थळ ग्रामस्थ व यांचे कार्यकर्ते हजर दिसत होते. दिवसभर राजगुरुनगर नगर परिषदेसमोर गर्दीच गर्दी उभी होती. तर नगरसेवक पदासाठी इच्छुक असणाऱ्यांमध्ये सर्वात जास्त प्रभाग 7 मध्ये 10 इच्छुकांचे अर्ज दाखल झाले. प्रभाग 1 मध्ये नगरसेवक पदासाठी इच्छुक 4 जणांचे अर्ज दाखल करण्यात आले. त्यामध्ये रेवंत थिगळे, शोभा थिगळे, किशोर थिगळे व साधना बापू थिगळे यांचा समावेश होता. आज दुपारी 3 पर्यंत हे अर्ज दाखल करण्यात आले. या सर्व अर्जांमध्ये महत्त्वाची गर्दी होती ती थिगळस्थ येथील ग्रामस्थांची. यामधील बापू किसन थिगळे हे गेल्या अनेक दिवसांपासून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असून त्यांनी याआधी राजगुरुनगर शहराचं नगराध्यक्षपद भूषवलेलं सुद्धा आहे. जर आजची गर्दी मतांमध्ये परावर्तित होण्यास मदत झाली तर मात्र नगराध्यक्ष पदासाठी बापू किसन थिगळे व नगरसेवक पदासाठी कोणतेही 2 थिगळे येतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येत्या काळात राजगुरुनगर शहरात अनेक इच्छुक देव पाण्यात ठेवून मतदार राजाला आपलेसे करण्याचे प्रयत्न करताना दिसून येणार आहेत.